लोकसभेत झालेल्या मोठ्या पराभवामुळे भाजप राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत राहिला, कारण समोर होती विधानसभा निवडणूक. आता विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या घवघवीत यशामुळे भाजपचे देवेंद्र फडणवीस संघाचे आभार मानायला विसरले नाहीत. मतदानाची धामधूम आटोपल्यावर सगळ्यात आधी देवेंद्र फडणवीस हे तात्काळ म्हणजे अगदी त्याच दिवशी संध्याकाळी संघाच्या मुख्यालयात जाऊन पोहोचले आणि सरसंघचालक मोहन भागवत यांची भेट घेतली. भेट घेऊन जवळपास वीस मिनिटं चर्चा केली आणि त्यांचा आशीर्वाद देखील घेतला. इतकंच नाही तर भाजपच्या गटनेतेपदी आणि राज्याच्या मुख्यमंत्रीपदी संघाचे स्वयंसेवक असलेले देवेंद्र फडणवीस यांची पुन्हा एकदा निवड करण्यात आल्याचं जाहीर होताच संघ स्वयंसेवकांनी अगदी आनंदही व्यक्त केला. म्हणजेच हे जेवढं भाजपचं यश आहे तेवढंच ते संघाचंही आहे असं म्हणता येईल. याच विषयावर सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. भाजपच्या पक्षबांधणीमागे संघाची खूप मोठी भूमिका राहिली आहे. लोकसभेच्या पराभवानंतर विधानसभेची तयारी म्हणून संघ आणि भाजपची दिल्लीत एक बैठकही झाली होती. त्या बैठकीत संघानं मार्गदर्शन केल्यानंतर भाजपनं पक्षात अनेक धोरणात्मक बदल घडवून आणले. संघाच्या जादूचा परिणाम म्हणून एक उदाहरण देता येईल. दोन हजार सतराच्या मुंबई पालिका निवडणुकांमध्ये संघानं भाजपला एक हाती मदत केली होती. याच मदतीच्या जोरावर भाजपने महापालिकेतील नगरसेवकांचा आकडा एकतीस वरून ब्याऐंशी पर्यंत वाढवला होता. त्यामुळे यावेळीही भाजपनं सुरुवातीपासून ते बूथनिहाय बैठकीपर्यंत प्रत्येक प्लॅनिंगसाठी संघाची मदत घेतली असल्याचं बोललं जातं. संघाच्या याच पाठबळामुळे भाजपला भव्य दिव्य असं यश मिळालंही. आर एस एस भाजपची मातृसंघटना असल्यानं हे भाजप कार्यकर्त्यांसाठी अगदी स्वाभाविक सुद्धा आहे. पण संघ जितक्या शिस्तीत काम करतं तितकंच भाजपही करतो का हा प्रश्नच आहे. मणिपूरच्या घटनेवर सुद्धा व्यक्त व्हायला मोदींनी फार वेळ घेतला तेव्हा मोहन भागवतांनी त्यांना फटकारलं होतं. तसंच लोकसभेत भाजपकडून हिंदू मुस्लिम हे नरेटिव्ह जेव्हा जास्त प्रमाणात रेटलं जात होतं तेव्हाही भागवतांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. मोदींचा स्वॅग पाहता ते म्हणाले होते की खरा सेवक अहंकारी असणं परवडणार नाहीये, देशाचा कारभार सर्वसंमतीने चालवण्याची गरज आहे असं भागवत म्हणाले. आता सध्याच्या घडीला फडणवीस हा राज्यातला भाजपचा मुख्य चेहरा आहे आणि संघ ही भाजपची मातृसंस्था. संघाच्या या संस्थेतच फडणवीस लहानाचे मोठे झाले, अर्थात त्यांचा राजकीय ग्राफ उंचावण्यात संघाचा मोठा वाटा राहिलेला आहे. त्यामुळे काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर बोलूयात, ज्यात संघानं फडणवीस यांच्या कमबॅकसाठी काय काय केलंय, संघाची स्ट्रॅटेजी काय राहिली आहे हे पाहूयात. आपल्याला जाणून घेता येईल तर लोकसभेच्या पराभवानंतर फडणवीस राजीनामा देऊ पाहत होते तेव्हा संघाचे पदाधिकारी त्यांच्या घरी गेले आणि त्यांच्या घरी जाऊन फडणवीसांची मनधरणी केली आणि त्यांना राजीनामा देण्यापासून परावृत्तही केलं. नंतर देवेंद्र फडणवीस यांच्या महाराष्ट्रातील भूमिकेसंदर्भात स्पष्टता आणली गेली, कारण फडणवीस केंद्रात जाऊन काम करणार, राज्यात राहणार नाहीत अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी या गोष्टीवर स्पष्टीकरण देत आपण महाराष्ट्राच्याच राजकारणात राहू असं प्रसारमाध्यमांना सांगितलं. विधानसभा निवडणुकांमध्ये तेच महाराष्ट्रात भाजपचं नेतृत्व करतील हे मग स्पष्ट झालं होतं. हरियाणाच्या निकालानंतर संघ आणि भाजपची महत्त्वाची बैठक पार पडली आणि त्यात मायक्रो प्लॅनिंग महाराष्ट्रात कसं अंमलात आणायचं याबद्दल चर्चा झाली.
याच बैठकीनंतर भाजपचं मायक्रो प्लॅनिंग बरंच चर्चेतही आलं. फडणवीसांच्या विधानसभेतल्या राजकीय स्टँड संदर्भात काय भूमिका घ्यावी हा प्रश्न होता, कन्फ्युजन होतं. तेव्हा हे कन्फ्युजन संघानं तत्काळ दूर केलं आणि फडणवीस संघाचा नॅचरल चॉईस ठरला. यासोबतच अनेकदा समन्वय बैठका घेऊन संघाच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपसह संघाशी संबंधित विश्व हिंदू परिषद सारख्या अनेक संस्थांना मार्गदर्शन सुद्धा केलंय. भाजपसोबत समन्वय साधताना शीर्ष पातळीवर फडणवीस राहतील याची संघानं कायमच दक्षता घेतली. संघ स्वयंसेवकांनी विधानसभा निवडणुकीत मतदारांमध्ये जागृतीचंही मोठं काम केलंय. घरोघरी जाऊन संस्थेचं नाव न घेता प्रचार केला आणि या मेहनतीचं फळ भाजप आणि संघ या दोघांनाही मिळालं आणि अपेक्षेप्रमाणे फडणवीस या विजयाची उत्सव मूर्ती ठरले. असो, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं शताब्दी वर्ष सुरू झालंय. दोन हजार पंचवीस मध्ये विजयादशमीच्या दिवशी संघाला शंभर वर्ष पूर्ण होतील. या शताब्दी वर्षात संघ मुख्यालयात असलेल्या नागपुरातील देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असावेत ही संघाची कायम इच्छा होती आणि ती आता पूर्ण झाली आहे. त्यामुळे साधू संत यांचीही विशेष उपस्थिती या शपथविधीला असणार आहे. त्यामुळे भाजपच्या राज्यातल्या यशाचा खरा किंगमेकर हा संघच आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला याविषयी काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.